नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. बघा, आपण आपल्या स्वप्नामध्ये एखाद्या दिवशी आपला मृत्यू पाहतो आणि अचानक खडबडून जागे होतो आणि मग दिवसभर चिंता आणि आपल्याला आपलं टेन्शन येतं की आपण काही दिवसात मरणार तर नाही ना, ते स्वप्नामध्ये दाखवलं आहे का काय? आपल्या पुराणामध्ये, आपल्या धर्मशास्त्रामध्ये स्वप्नशास्त्र आहे आणि या स्वप्नशास्त्रामध्ये सांगितलं आहे की एखाद्याचा मृत्यू किंवा आपला स्वतःचा मृ मृत्यू जर आपण पाहिला तर ते शुभ संकेत आहे. म्हणजेच काय, तर एखादं मोठं संकट आपल्यावर येणार आहे आणि ते संकट काही दिवसांमध्ये ते दूर होणार आहे, हे संकेत त्या स्वप्नामधून आपल्याला सांगत असतात. बघा, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्या जवळच्या माणसाचा किंवा आपल्या मित्राचा किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालं तर स्वप्नशास्त्रामध्ये काय संकेत आहे. अशाच माझ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.